या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरीने जी काही मिठाई तयार केलेली असते ती ह्या आपल्या आकाशने आणि ह्या नम्रताने ऑफिसमध्ये पोच केलेली असते. त्यानंतर आता इकडे जो काही प्लॅनिंग केलेला असतो हा सर्व प्लॅनिंग आता ईश्वरीने आपल्या आईला सांगितलेला असतो, कारण ही जी काही बनवलेली चांगली मिठाई आहे ती घेऊन आता ह्या ऑफिसमध्ये पाठवत असते आणि जी काही खराब मिठाई आहे ती टेम्पोमध्ये घेऊन ईश्वरी ही बाहेर पडलेली असते. तर सुप्रिया ह्या ईश्वरीला बोलते की तू हे सर्व कशासाठी करते? त्यावेळेस ईश्वरी बोलते की आपल्याला एक गोष्ट क्लिअर करायची आहे, कारण आपली मिठाई ही ऑफिसपर्यंत पोचू नये कोणाचा तरी प्लॅन आहे, त्यामुळे सेफ्टीसाठी आपल्याला हे सर्व पाऊल उचलायचं आहे असं ईश्वरीने आता आपल्या आईला आणि आत्याला सांगितलेलं असतं. आता आपली जी काही मिठाई आहे ती जरी खराब करण्याची कोशिश कोणी केली तरी ते होणार नाही अजिबात. आपली ही जी काही मिठाई आहे ती अगदी वेळेमध्ये सेफ्टीमध्ये ऑफिसला पोहोचेल असा ह्या सुप्रियाच्या सर्व काही लक्षात आता ह्या ईश्वरीने आणून दाखवलेलं असतं. तेव्हा सुप्रिया बोलते की आत्ता कुठे ईश्वरी माझ्या लक्षात आलं. तर इकडे ईश्वरी बोलते की हे बघ आई, आपला जो काही हा चौघींचा प्लॅन आहे हा फक्त आपल्यालाच माहीत, कुणालाच माहीत होता कामा नये असं पण इकडे ईश्वरी आता या आईला सांगत असते आणि लगेच पुढील प्लॅनिंग करत असते. आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते आणि लगेच गणूबाप्पासमोर हात जोडते आणि बोलते की गणूबाप्पा, तूच मला वेळेवर चांगली बुद्धी दिली आणि चांगली मिठाई जी आहे ती ऑफिसमध्ये पोहोचली. मी जर चांगली मिठाई घेऊन इकडे या टेम्पोमधून इकडे आले असते तर सर्व काही खेळ होऊन बसला असता. इथून आता मला बाहेर पडायला हवं असं ईश्वरी आता आपल्या मनाशी बोलत असते आणि बाहेर कसं पडता येईल या गोष्टीचा ती विचार करत असते. तर आता ईश्वरी हळूहळू त्या टेम्पोमधून बाहेर कसं पडता येईल हे बघत असते आणि हे गुंड जे असतात ते पत्ते खेळत असतात. त्यानंतर ईश्वरी हळूच त्या टेम्पोचा दरवाजा उघडते आणि लगेच इकडे टेम्पोच्या खाली उतरते. त्या गुंडांचं काही ईश्वरीकडे लक्षच नसतं. ईश्वरी खूप घाबरलेली असते, तिला घाम आलेला असतो. त्यानंतर तर ईश्वरी आपल्या ओढणीची गाठ मारते आणि समोर जो काही डब्बा ठेवलेला असतो तो डब्बा आता ईश्वरी आपल्या हातामध्ये घेते आणि टेम्पोच्या आड उभी राहते. त्यानंतर हे गुंड जे आहे ती पत्ते खेळत असतात. ईश्वरी तो डब्बा जो आहे तो इकडे जोरामध्ये फेकून देते आणि जो काही तो डब्बा जोरामध्ये इकडे गोडाऊनमध्ये फेकते तेव्हा आता ही गुंड आता ईश्वरीला बोलतात की कोण आहे रे तिकडे. आता ईश्वरी पुन्हा त्या टेम्पोच्या आड जाऊन लपते तर ती गुंड आता गोडाऊनमध्ये पळत असतात आणि तेव्हा मात्र ईश्वरी आता इकडून दुसऱ्या रोडने पळून चाललेली असतात. ईश्वरी आता पटकन टेबलवरून आपला मोबाईल घेते. इकडे आता अर्णवसुद्धा ईश्वरीचं लोकेशन जिथे दाखवत असतं तिकडे निघालेला असतो. दुसरीकडे आता नम्रता ही विचार करते की ईश्वरी अजून का आली नाही. तर नम्रता आता आकाशला बोलते की ईश्वरी अजून का पोहोचली नाही. तर आकाश बोलतो की हो ना, मला पण ईश्वरीची काळजी लागते. नंतर नम्रता बोलते की ईश्वरी अजून आली नाही, मला त्याचं टेन्शन आलंय. तर आकाश बोलतो की येत असेल ती, नको टेन्शन घेऊ.
तर दुसरीकडे आता लावण्य जी आहे ती समोर बघते तर खूप काही मिठाईंचे बॉक्स जे असतात ते तिथे आलेले असतात आणि हे सर्व बघून लावण्याच्या पायाखालची जमीन सरकते. आता आकाश ह्या नम्रताला बोलतो की चल आपण कॉफी पिऊयात. तर नम्रता बोलते की नाही नको सर. इकडे आता नम्रता आणि आकाश समोर गप्पा मारत असताना लावण्याला दिसतात. लावण्य आता त्या दोघांकडे बघते आणि मिठाईकडे सुद्धा बघते आणि खूप चिडते आणि बोलते की एवढा मोठा प्लॅनिंग केला परंतु काहीच उपयोग झाला नाही. त्यानंतर आता इकडे ही जी काही लावण्य आहे ती आपल्या मनाशी बोलते की मिठाई तर इथे पोचली आहे परंतु त्या मुलीचं काय, असं म्हणत आता लावण्य आता त्या व्यक्तीला कॉल करते, परंतु त्या माणसाचा जो काही फोन आहे तो टेबलवरतीच असतो. तेवढ्यामध्ये आता आकाश या लावण्याला बोलतो की अगं मिठाई तर पोचलेली आहे. त्यानंतर इकडे लावण्य आता ह्या आकाशला बोलते की AIR दिसत नाही, कुठे गेला. तेवढ्यामध्ये इकडे AIR आता इथे कुठे दिसत नाही ह्या काळजीने आता ही लावण्य खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यामध्ये आता लावण्याला समजते की AIR ऑफिसच्या बाहेर पडलाय. त्यानंतर आता इकडे लावण्य ही आपल्या मनाशी बोलते की एवढं मोठं फंक्शन इथे ऑफिसमध्ये आहे तरी पण AIR कशासाठी बाहेर पडला, असं पण इकडे ही लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ही गुंड जी आहे ती ह्या ईश्वरीला अडवतात. सर्वजण समोर उभे राहिलेले असतात, ईश्वरीला कुठूनच पळता येत नसतं आणि चारही बाजूने ही गुंड आता ह्या ईश्वरीला अडवतात, परंतु आता ईश्वरी त्यांच्याकडे बघत असते. ईश्वरी त्यांना बोलते की प्लीज मला जाऊ द्या, प्लीज मला अडवू नका, असं पण ईश्वरी आता बोलत असते. त्यानंतर ईश्वरी त्या गुंडांसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज असं काही करू नका, प्लीज मला तुम्ही सोडा, वाचवा वाचवा, असं ईश्वरी खूप मोठमोठ्याने आरडाओरडा करत बोलत असते. त्यामध्ये आता ईश्वरी ही या गुंडांना बोलते की प्लीज सोडा मला, माझ्या वाटे जाऊ नका. आता ही गुंड लगेच मोठमोठ्याने हसत असतात आणि बोलतात की काय आता तुला कोण वाचवणार, इथे कुणीच नाही आहे, असं पण इकडे ही गुंड आता ईश्वरीला बोलत असतात. ईश्वरी आता समोरच्या शटर जवळ जाते आणि बोलते की वाचवा प्लीज वाचवा, कुणी आहे का. परंतु आता ईश्वरीचा आवाज बाहेर जाणं अशक्य असतं. आता ईश्वरी खरंच मोठमोठ्याने वाचवा वाचवा असं म्हणत असते. ही गुंड पाठीमागून खूप मोठमोठ्याने हसत असतात. आता अर्णव जो आहे, अर्णव आता इकडे या गोडाऊनच्या बाहेर येतो आणि गाडीतून खाली उतरतो, कारण लोकेशन आता ईश्वरीचं इथेच दाखवत असतं. आता अर्णव समोर येतो, परंतु समोर काही ईश्वरी आता अर्णवला दिसत नसते. आता ईश्वरीला एक खूप मोठा दांडा समोर दिसतो. आता ईश्वरी तो दांडा आपल्या हातात घेते आणि ह्या गुंडांशी मारामारी करू लागते, परंतु ती गुंड जी असतात ती तो दांडा पकडतात आणि ईश्वरीकडे बघत हसत असतात. आता दुसरा जो गाडी ड्रायव्हर असतो तो तर खूप हसत असतो. त्यावेळेस इकडे गुंड बोलतो की तू जरी अशी मारामारी केली ना तरी तुझी सुटका होणार नाही आहे, तुला आता कुठेच पळून जाता येणार नाही आहे, आता तू आमच्या तावडीत अडकलीस, असं पण ही गुंड आता ईश्वरीला बोलत असतात. त्यानंतर आता ही गुंड जी आहे ती ईश्वरीला बोलतात की जास्त शहाणपणा करू नको, नाहीतर तुला महागात पडेल. आता ईश्वरी पुन्हा दुसऱ्या दिशेने पळून जाऊ लागते आणि ती गुंड पुन्हा या ईश्वरीच्या पाठीमागे पळत असतात.
आता ईश्वरीला नेमकं कुठल्या रोडने कुठल्या दिशेने पळावं हे समजत नसतं, कारण चारही बाजूनी गुंड असतात. इकून पळावा तरी गुंड, तिकून पळावा तरी गुंड, असं ईश्वरीची अवस्था झालेली असते. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव हा या गोडाऊनच्या बाहेर आलेला असतो. अर्णव विचार करतो की ईश्वरीचं लोकेशन तर इथंच दाखवतंय, मग ईश्वरी कुठे आहे असं पण अर्णव आपल्या मनाशी बडबडत असतो. त्या गुंडासमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज मला जाऊ द्या, जाऊ द्या मला प्लीज. हे गुंड काही ईश्वरीला जाऊन द्यायला तयार नसतात. ती खूप मोठमोठ्याने हसतच असतात. ईश्वरी अखेर त्यांच्यासमोर हात जोडते, पाया पडते, तरी पण ती गुंड आता काही ईश्वरीला सोडत नसतात. त्यातील एका गुंडाने आता ईश्वरीचा हात घट्ट पकडलेला असतो आणि तो ईश्वरीला ओढत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव तर बाहेर विचार करतो की नेमकं ईश्वरी इथेच आहे. आता अर्णव आता जेव्हा ईश्वरी इथेच कुठेतरी आहे हे अर्णवला पक्कं माहीत होतं. आता अर्णव लगेच मोबाईल खिशामध्ये ठेवून ईश्वरी कुठे आहे ते बघत असतो. आता ईश्वरीला ह्या गुंडाने खाली जोरात लोटलेलं असतं, ती जमिनीवर पडलेली असते, तिच्या हाताला लागलेलं असतं. ती खूप रडत असते आणि मोठमोठ्याने बोलत असते की प्लीज मला जाऊ द्या, प्लीज मला सोडा, जाऊ द्या, असं ईश्वरी ही मोठमोठ्याने आरडाओरडा करत असते. आणि तेव्हा मात्र ईश्वरीला काही ही गुंड सोडायला तयार नसतात. तेवढ्यात आता अर्णव आता लगेच शटर ऑन करतो आणि तिथे येतो. आता अर्णव जेव्हा शटर ऑन करतो तिथे येतो तर ईश्वरीचं लक्ष अर्णवकडे जातं. आता ईश्वरी अर्णवला बघते आणि हे गुंडसुद्धा अर्णवला बघतात. इकडे अर्णव आता या गुंडाकडे खूप रागाने बघतो आणि ही गुंडसुद्धा अर्णवकडे बघत राहतात. परंतु ईश्वरीच्या जीवात जीव आलेला असतो की अर्णव सर इथे आलेत म्हणून. आता अर्णव जो आहे तो इकडे आतमध्ये येतो. ते गुंड आता अर्णवकडेच बघत राहतात. अर्णवला खूप राग आलेला असतो, त्याचे डोळे लालबुंद झालेले असतात. आता अर्णव ईश्वरीच्या जवळ येतो. ईश्वरी अर्णवला खूप मोठ्याने अर्णव सर मला वाचवा असं मोठमोठ्याने ओरडू लागते. आता अर्णवला इतका काही राग आलेला असतो आणि इतका काही अर्णव हा लाल झालेला असतो आणि ती गुंड जी आहे ती अर्णवकडेच बघत राहतात. तेवढ्यामध्ये ईश्वरी उठते आणि अर्णवकडे पळत जाते. आता अर्णव लगेच या ईश्वरीकडे बघत असतो. तेवढ्यामध्ये गुंड जी आहे ती ईश्वरीचा हात घट्ट पकडतात. आता अर्णवला खूप राग येतो. अर्णव जो आहे तो या गुंडाला बोलतो की ईश्वरीला सोड. तर ही गुंड आता या अर्णवला विचारतात की नेमकं तू आहे तरी कोण हिला सोडवायला आला, असं ही गुंड आता अर्णवला बोलत असतात. परंतु अर्णवने जेव्हा आता ईश्वरीचे हात पकडलेले बघितलेले असतात तेव्हा अर्णवला खूपच राग येतो आणि अर्णव आता या गुंडांशी झटापट करू लागतो. आता अर्णव आता इकडे ईश्वरीकडे पाठ करून उभा राहतो. तर इकडे ईश्वरी अर्णवला बोलते की अर्णव सर तुम्ही का गप्प आहेत, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलते आणि अर्णव सर तुम्ही मला सोडून का चाललात असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलत असते, कारण अर्णव तेथून चाललेला असतो हे ईश्वरीच्या लक्षात येतं आणि ईश्वरी खूपच टेन्शनमध्ये येते. आता ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर तुम्ही कुठे चाललात, मला घेऊन जा ना. तेवढ्यामध्ये ही गुंड बोलतात की अगं तो चाललाय आता, कारण त्याची हद्दपार झाली आता, असं पण ही गुंड आता ईश्वरीला बोलतात आणि खूप मोठमोठ्याने हसत असतात. आता अर्णव हा शटरजवळ जातो आणि ते शटर लॉक करून घेतो. आता जेव्हा शटर लॉक करून घेतो तेव्हा मात्र ही गुंड पुन्हा अर्णवकडे बघत राहतात.
अर्णव आपल्या अंगामध्ये जो काही ब्लेझर आहे तो काढून फेकतो आणि शर्टचे बटन जे आहे ते काढतो. तर हे गुंड बोलतात की तू टिकणार नाही आमच्यासमोर, फुकटचा मार खायचा का तुला, असं पण इकडे ही गुंड आता या जेव्हा अर्णवला बोलतात तर अर्णव बोलतो की बघूयात आपण कोण कुणाला मारतंय, चला मग, असं पण अर्णव जेव्हा या गुंडांना बोलतो तेव्हा ईश्वरी आता अर्णवकडे बघते. ही गुंड आता सर्व आपापल्या शर्टच्या बाया मागं करतात आणि अर्णवला मारू लागतात. आता इकडे अर्णवने एकाच जोरात दणक्यामध्ये ह्या एका गुंडाला त्या टेम्पोवरतीच आदळवलेलं असतं आणि तो खाली पडलेला असतो. आता बाकीची जी काही गुंड असतात ती सुद्धा अर्णव त्यांना खूप काही बेदम चोपत असतो. ईश्वरी समोर एकटीच उभा असते तेव्हा आता ईश्वरी अर्णवकडे बघत राहते, अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो. त्यानंतर आता ही गुंड जी आहे ती ईश्वरी समोर आता पुन्हा अर्णवला मारू लागतात. तर अर्णव आता पुन्हा या गुंडांशी खूप मारामारी करू लागतो आणि ईश्वरी सर्व काही बघत असते. इतकं काही त्या गुंडांना बेदम चोपवलेलं असतं, सर्व जमिनीवर लोळत असतात. त्यातील पुन्हा दुसरा एक गुंड उठतो आणि तो अर्णवला पाठीमागून खूप काही या अर्णवला मारण्याचा प्रयत्न करू लागतो. तर अर्णव त्यालासुद्धा उचलून लांब फेकून देतो. आता दुसरा गुंड एक येतो आणि तो अर्णवशी पुन्हा झटापट करू लागतो. आता अर्णव तर त्याच्या पोटामध्ये इतक्या काही बुक्क्या मारत असतो आणि तो गुंडसुद्धा टेम्पोवर जाऊन पुन्हा आदळवतो. ईश्वरी घाबरलेली असते कारण अर्णवने सर्व गुंडांना खूप मारलेलं असतं. अर्णव ह्या गुंडाला बोलतो की तू हिला हात का लावला सांग पटकन, असं म्हणत त्याला चांगलंच पुन्हा बेदम चोपवतो. इतकं काही त्या गुंडाला मारत असतो हा अर्णव आणि ईश्वरी आता अर्णवकडेच बघत राहते कारण अर्णवने खूप काही सर्वांना मारलेलं असतं. त्यावेळेस आता एक दुसरा गुंड उठतो आणि तो अर्णवच्या पाठीमागून लाथा मारत असतो. तर आता अर्णव पुन्हा त्याला बेदम चोपत असतो. बाकीची गुंड जी आहे ती तेथून पळून जाऊ लागतात आणि दुसरा एक मेन गुंड असतो तोच आता या अर्णवच्या तावडीत अडकलेला असतो. अर्णवने त्याचं मुंडकंच पकडलेलं असतं आणि ईश्वरी आता अर्णवला बोलते की सर सोडा त्याला, मरू द्या, मरू द्या सर, मरेल तो, असं पण ईश्वरी आता अर्णवला बोलत असते. आता ईश्वरी अर्णवला बोलते की सर तुम्ही एकटे कशासाठी आलेत? अहो तुम्ही एकट्याने यायचं नव्हतं तर तुम्ही पोलिसांना घेऊन यायचं होतं. तुम्ही इथे हिरो स्टाईलने मारामारी जी करायला आली ती कुणासाठी करायला आली? तुमची मिठाई तर ऑफिसला पोच झाली आहे, असं जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते तर अर्णव बोलतो की अगं मला मिठाईचं काही घेणं देणं नाही, मी तुझ्यासाठी आज इथे आलो, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की सर मी नेमकं आहे तरी तुमची कोण? तर आता ईश्वरीला अर्णव लगेच बोलतो की ईश्वरी माझं तुझ्यावर प्रेम आहे, असं जेव्हा आता अर्णव बोलत असतो तेव्हा मात्र ईश्वरी आता अर्णवकडे बघत राहते. तर मित्रांनो, अर्णवने ईश्वरीसमोर प्रेमाची कबुली तर दिलेली आहे. आता ईश्वरी ही अर्णवला काय म्हणणार, होकार देणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.